तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता मी जस्ट रील्स बघत होतो, त्यावेळेस ते रविराज साबळे पाटलांचा मला व्हिडिओ दिसला. नंतर टीव्ही नाईन मराठीवर बी बातमी आली असं समजलं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही जी मावशी आहेत ह्या जीवाच्या आकांताने रडून सांगत आहेत की आम्ही जी एक एकरला आमची द्राक्षाची बाग आहे ते कशी पिकवली होती आणि त्याच्यावरती तणनाशक हाणण्याचा नीच प्रवृत्तीचं काम तिथल्या कुठल्या तरी एका आजूबाजूच्या माणसाने केलं असेल जवळपासच्याच. तर अशा माणसांना की म्हणजे ह्या कष्टाने, आणि त्या मावशी सांगतायत की दरवर्षी तो माणूस फवारतोय, म्हणजे विचार करा मित्रांनो त्या माणसाची किती नीच प्रवृत्ती. ह्या गरीब शेतकऱ्याचं बिचाऱ्याचं आज जवळपास दहा पंधरा लाखाचं नुकसान त्या नीच नालायक माणसाने केलेलं आहे. याच्यावरती सरकारने गंभीरपणे कुठल्या म्हणजे थोडक्यात जे काय गुन्हे असतील ते गुन्हे दाखल करून असं परत त्यांनी उभ्या आयुष्यात करायची त्याला सुचू नये इतक्या लेवलचं त्या ठिकाणी जे आहे ते त्या मावशींना प्रोटेक्शन म्हणजे तेवढ्या पावरीमध्ये त्यांचं जे आहे ते त्यांच्यावरती कायदेशीर जे आहे ते कारवाई व्हायला पाहिजे त्या आरोपीवरती. हे सगळ्यात महत्वाचं आहे मित्रांनो. का तर ही नीच प्रवृत्तीची लोक जी समाजामध्ये असतात का, ही त्यांना स्वतःच्या मनगटामध्ये धमक नाही आणि दुसऱ्याने केलेलं त्यांना जे आहे ते बघवत नाही. थोडक्यात जे म्हणतात का बरोबरी करणारा जळतात, म्हणजे बरोबरी करू शकले नाही म्हणून जळतात, त्यातलाच हा प्रकार आहे. तुम्हाला मी नंतर शेवटला तो व्हिडिओ बी जोडून दाखवतो की त्या मावशी जीवांच्या जीवाच्या आकांताने रडतायत मित्रांनो. आपल्याला हृदयाला असं म्हणजे ते व्हिडिओ बघताना सुद्धा असं माणसाच्या मनात एकदम असं ही आल्यासारखं येतंय की जाऊन त्या माणसाला असा हाणाव, इतक्या लेवलची जी आहे ते या ठिकाणी म्हणजे मानसिकता खवळती आहे. तर अशा नीच लोकांवरती अत्यंत कडक कारवाई होणं ही सरकारला म्हणजे सरकारचं ह्याच्यावरती पूर्णपणे जबाबदारीने काम करणं, तिथल्या स्थानिक पोलिसांनी अधिकाऱ्यांनी रविराज साबळे पाटलांनी तर त्यांना पूर्णपणे सपोर्ट करून त्या ठिकाणी आहे त्या जाग्यावरती जाऊन त्याच्यावरती पोलिसांची कारवाई करण्याचं आदेश दिलेला आहे. पण तरी बी आपल्या महाराष्ट्रातून सगळ्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो. याच्यासाठी मी हा खास तर व्हिडिओ करत आहे.